हो,
तो फेकू शकला असता माहितीये मला.
मग?
फेकलंच असतं ती दमली होती म्हणून.
तो शूट वरती माझ्या खांद्यावरती उभा राहिला आणि त्यांनी अख्खं वजन खांद्यावर दिलं, मी पडले खाली.
पण याचा IPR तुझ्याकडे ठेवलास तू, म्हणजे हे विकले गेले तर पैसे तुला मिळणार का मंजूला?
मंजुला.
Oh no, oh no.
okay.
लचंड झालं या चिवतई चिवतई दार उघड, लचंड झालं या चिवतई चिवतई दार उघड, अंगाशी आलं या चिवतई चिवतई दार उघड, अंगाशी आलं या चिवतई चिवतई दार उघड.
Susheela Sujeet या चित्रपटाचं गाणं नुकतंच लॉन्च झालेलं आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत एक सुंदर गोड जोडी आहे नवीनच, अमृताताई आणि gashmeer mahajani. कसे आहात सगळे?
एकदम फर्स्ट क्लास. तू कशी आहेस?
मस्त मस्त. तू कशी आहे?
हाय, मी मस्त यार, कशी आहेस?
सगळ्यात आधी खूप सुंदर दिसतेस आणि जो परफॉर्मन्स केला एकदम दमदार आणि ऑडियन्सचा पण प्रतिक्रिया जी आहे तर ती एकदम ओरडून आरडून सगळे मज्जा मस्ती करत होतेस. तुम्ही सुरुवातीला किती मस्ती करत होता?
गेला लाईट दिला बाबा, लाईट दिला, लाईट गेला.
<laughs>
हे बघ ऐक, मला मला लाईट लागत नाही आहे, मला पुरेसा लाईट आहे.
<laughs> हे बघ ना, शेड आली ना एक ग्रीनची.
बरं बस, ऐक ना, मी काय
तुम्ही पाहू शकता किती मज्जा मस्ती करतात.
<laughs>
खरं तर
हा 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 सगळी सुरुवात हा करतो आणि मला फक्त एवढं एवढं करायचं असतं बस, बाकी काही नाही.
हे पाहता मला हे विचारायचं, गाणं शूट करताना किती धमाल केली तुम्ही लोकांनी?
अगं खूप, कारण आम्ही 14 तास वगैरे एक एक दिवसात हे गाणं आम्ही उडवलं आणि गश्शू होता आणि गाणं पण इतकं जबरदस्त होतं. प्लस चिवताई चिवताई दारुगडे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत आणि I really hope की अगदी लहान मुलांपासून ते अगदी आज्यांपर्यंत हे गाणं पोचावं आणि त्यांनी बसल्या बसल्या का होईना ती स्टेप करावी, कारण अत्यंत सोपी अशी ती हुक लाईन आहे, त्याची सिग्नेचर स्टेप आहे. सो I really hope की हे गाणं लोकांना आवडेल.
एक दिवसात तुम्ही म्हणताय, पण एक दिवसात किती तासात हे शूट केलंय?
14 तास
14 तास. अगं आम्ही खूप भारी होतो, आम्ही एका टेकमध्ये संपवतो ना सगळं, त्यामुळे सगळं फास्ट होऊन जातं शूटिंग एकदम, अजिबात रिटेक होत नाही. आम्ही टँट्रम्स नसतात आमचे, आम्ही व्हॅनिटीमध्ये किंवा मेकअप रूममध्ये बसत नाही जाऊन, आम्ही तिकडच्या तिकडे घाम पुसतो, रेडी होतो, रिटच करतो आणि लगेच सेटवरती जातो.
रेडी होतो. हो
सो आम्ही प्रोड्युसर्स ॲक्टर्स आहोत, आम्ही वेळ वाचवतो, आम्ही पैसा वाचवतो आणि आम्ही हायेस्ट लेवलचा आउटपुट द्यायचा प्रयत्न करतो कमीत कमी वेळात.
खरं.
सो 14 तास आमच्याकडे खूप झाले.
हो.
ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे कॉस्ट्युम्स. हा I think प्रश्न कोणी विचारला नसेल. कॉस्ट्युम्स मला प्रचंड आवडले. जे काय तुझं जॅकेट वगैरे आहे, तुझे जे साडीचा लुक आहे, त्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला स्वतःला कसं वाटलं आणि कोणी ते डिझाईन केलं?
No, I like it. मला प्रथम दर्शनीय म्हणजे असं झालं की मला आदल्या दिवशी रात्री मिळाले कॉस्ट्युम्स आणि मी ती प्रोड्युसर जे आमचे आहेत, म्हणजे मंजू वगैरे आहेतच, पण तृप्ती पाटील म्हणून एक प्रोड्युसर आहे, तिला मी कधी आधी भेटलो नव्हतो. सो तिला ना मी फोनवरती खूप बोललो अगं की अगं तृप्ती, हे तुम्ही लास्ट मिनिट देताय, मग मला ते नाही आवडलं किंवा मला ते फिट नाही आलं तर काय वगैरे, उद्या सकाळी शूट आहे, मग वेळ जातो सेटवर वगैरे. बट I tell you, तिचाही कॉन्फिडन्स होता आणि त्यांनी मला पुण्यात ते कॉस्ट्युम्स पोहोचवले आणि मी घातले आणि एक मला सेंटीमीटर किंवा मिलीमीटर इकडे तिकडे करावं नाही लागलं. इट हां अगदी म्हणजे खूप व्यवस्थित मेजरमेंट्स घेऊन माझ्याकरता शिवल्यासारखा तो कॉस्ट्युम होता आणि दिसतही फार गोड होता. So I was very happy, the team is very efficient. आणि मग मी दुसऱ्या दिवशी तृप्तीला म्हणलं सॉरी <laughs> मी असं बोललो, पण खूप छान कॉस्ट्युम झाला.
आणि माझं कसं आहे ना की माझं आणि मंजूचं साड्यांवरनं इतकं सतत सुरू असतं काही ना काहीतरी, आणि मी माझ्या लुकबद्दल खूप पर्टिक्युलर आहे. सो मी तिला म्हटलं की असं असं आहे, तर माझी एक मुलगी आहे तर तीच करेल. ती बोलली ओके, तुला जसं हवं आहे तसं कर, फक्त चिवताईचे कानातले जे आहेत ते आपल्याला कोणीतरी देणार आहे आणि ते तू फक्त घाल. मी म्हटलं ओके, ते मी करते.
मर्चंडायझिंग.
सो असे चिवताई असे हे कानातले आहेत, पण बाकी मग मी आणि मंजूनी आम्ही तो डिझाईन केला.
पण याचा IPR तुझ्याकडे ठेवलास तू, म्हणजे हे विकले गेले तर पैसे तुला मिळणार का मंजूला?
मंजूला.
Oh no, oh no.
okay.
<laughs>
ती माझ्यावरच खर्च करेल आणि मग नंतर.
Okay okay.
तुम्ही पहिल्यांदाच एकत्र
<laughs>
डान्स परफॉर्म केलेला आहे. तुम्हाला जेव्हा कळलं, सगळ्यात सुरुवातीला कोणाला सांगितलं आणि किती हॅपी झालात? कसं तुमचं रिॲक्शन काय होती?
तिला आपल्या गप्पांच्या मध्ये मध्ये घुसावं लागलं प्रश्न प्रश्न विचारायला.
पण मी खरं सांगू, गश्शूबरोबर डान्स करणं हे एक ड्रीम आहे एका डान्सरसाठी. इतकी एनर्जी घेऊन येतो तो आणि then you have to keep on your toes. आणि आम्ही गेली 15 वर्ष मित्र आहोत ग, आणि मज्जा आली, खूप मज्जा आली.
मम मम.
<chuckles> मग आणि इथे जे काय तू अमृताला उचललंयस, आमचं असं झालं, बापरे आता काय करतोय हा, का नाही.
बघ ना,
हो,
तो फेकू शकला असता माहितीये मला.
मग
फेकलंच असतं ती दमली होती म्हणून.
तो शूट वरती माझ्या खांद्यावरती उभा राहिला आणि त्यांनी अख्खं वजन खांद्यावर दिलं, मी पडले खाली, तरी मी
ती चिवते आहे ना, मी तिला उडायला मदत करतो, असं उड उड म्हणतो, असं उड जा भुर.
धक्के बिक्के मारतो, काही करतो रे.
अजून काय काय केलं बरं शूट दरम्यान?
सो शूटच्या वेळेस एकदा डान्स केला नाही आणि खूप कमी वेळात आम्हाला गाणं उरकायचं होतं आणि ते कॅरेक्टर्स वगैरे बघितले असशील तू, ते दारच उघडत नाहीये.
डान्स केला. हो हो.
सो susheelasujeet यांच्याशी खूप असा खूप संबंध आहे आमच्या गाण्याचा, ते कळेल तुम्हाला.
Yeah, I feel it's not just an item number. मला खूप आवडलं, आम्हाला दोघांनाही खूप आवडलं जेव्हा कॉन्सेप्ट ऐकलं तेव्हा, की त्यांनी खूप जाणीवपूर्वक चित्रपटाच्या कथेशी एकनिष्ठ राहून हे गाणं तयार केलं.
या कॉन्सेप्ट.
सो नुसतं आपला माइंडलेस दोघं नाचतात आणि आयटम नंबर आहे, सिनेमाशी काही संबंध असं नाही, तर सिनेमाच्या कथेबद्दल कुतूहल निर्माण करणारं गाणं आहे ते आणि व्हिडिओ सुद्धा. So it's nicely done
so शेवटी प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल दोघंही?
बस आम्हाला एवढंच सांगायचं आहे की चिवताई चिवताई दार उघड तुमच्या भेटीला आलं आहे आणि त्याची स्टेप अतिशय सिंपल आहे, तर पटापटा रील्स करा आणि ते आम्हाला टॅग करा, आम्ही ते पोस्ट करू. टाटा.
एखादी Step होऊन जाऊ द्या ना शेवटी.
of course.
हो चल आता मीच गाते.
चला का <laughs> आता लाईट इथूनच येतो मी स्वतःला.
एकतर
कमान. <laughs>
लचंड झालं या चिवताई चिवताई दार उघड, लचंड झालं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड, उघड ना.